माझं थोडंसं अर्थसंकल्प सादर करेपर्यंत मी आठवड्यातले चार दिवस मुंबईमध्ये राहील, कारण मला अर्थसंकल्प सादर करायचा आहे. आणि एकदा अर्थसंकल्प सादर करून अधिवेशन संपल्यानंतर मी फक्त सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन दिवस मुंबईमध्ये राहील. आणि बुधवार, गुरुवार नाही, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार हे पक्षाच्या करता त्या ठिकाणी देईल, बाकीचे पण देतील, त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. आपण आपला संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढू. त्याच्यामध्ये तुम्ही पण जिल्हाध्यक्षांनी, कार्याध्यक्षांनी, वेगवेगळ्या सेलच्या माझ्या पदाधिकाऱ्यांनी, त्यांनाही मला सांगायचं आहे, शिवाजीराव गर्जे तुम्ही इथं आहात, बाकीचे सहकारी इथं आहेत, तिथं पक्षाच्या ऑफिसमध्ये तुम्ही ठराविक लोक बस बसू बसलं पाहिजे. बाकीच्यांनी दर आठवड्याला त्याच्यामध्ये काय काय गोष्टी प्रशांत कदमनी केल्यात आठवड्यावर, त्याचा काय दौरा होता, सुनील मगरेचा काय दौरा होता, सूरज चव्हाणांचा, रुपाली चाकणकरचा, कल्याण आखाडेंचा, मी आता सगळ्यांचीच नावं घेत नाही, परंतु सात दिवसामध्ये ह्या सेल प्रमुखांनी काय दौरा भरे, तुमचं एखाद दोन दिवस घरचं काम असेल तर तसं सांगा. आणि तीच गोष्ट मंत्री महोदय आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राहील, धनंजय आपल्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राहील. आणि त्या पद्धतीनं आपण एकदा ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर प्रांताध्यक्ष त्यांचा स्वतःचा कार्यक्रम तर ते आखणारच आहे. आणि अशा पद्धतीनं मागं लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्या गोष्टी थोड्याशा आपल्या नजरचुकीनं राहिल्या त्या दुरुस्त करून, त्यामध्ये मागं पण आमचं ठरलेलं होतं, एकनाथराव शिंदे, मी आणि देवेंद्रजी आम्ही तिघांनी मिळून विभागाचे दौरे काढायचे आणि नंतर जिल्हावाईज त्या बाबतीमध्ये जायचं. कारण आपण इतके दिवस समविचारी लोक एकत्र होतो, मध्ये अडीच वर्ष आपण शिवसेनेबरोबर होतो, परंतु त्यावेळेस पण उद्धवजी आणि माझी बऱ्याचदा चर्चा व्हायची, ते पण म्हणायचे आपण जाऊया, परंतु त्या अडीच वर्षामध्ये देखील वर नेते मंडळी स्टेजवर एकत्र बसतील, परंतु खाली काम करणारा गाव पातळीवरचा कार्यकर्ता, वॉर्डामध्ये काम करणार माझ्या मुंबईतला, ठाण्यातला, कल्याण डोंबिवलीचा किंवा नव्या मुंबईचा किंवा पुणे, पिंपरी चिंचवड, औरंगाबाद, संभाजीनगर, नागपूर, ह्या सगळ्या नाशिक, कोल्हापूर, सोलापूर वगैरे भागातल्या ह्या ह्या भागातले कार्यकर्ते यांची मदत जोडली गेली नाही. तिथं कुठंतरी ते गाव पातळीवर ग्रामपंचायतीत एकमेकाच्या विरोधात लढले, कोण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकमेकाच्या विरोधात लढले, कोण आमदारकी खासदारकीला आपण एकमेकाच्या विरोधात लढलो. आणि ती जी काही थोडीशी अंतर पडलेलं होतं ते अंतर दूर करण्याच्या करता आम्हाला तेवढा वाव मिळाला नाही. ती चूक ती आपण ह्या येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणे भरून काढू. मित्रांनो, एकंदरीतच मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय, इथं छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा फुल्यांना, सावित्रीबाई फुल्यांना, राजर्षी शाहू महाराजांना, बाबासाहेबांना सगळ्यांना अभिवादन केलं. मी पुन्हा सांगतो, प्रत्येक वेळेस सांगतोय, जरी आपण महायुतीमध्ये असलो तरी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आपण कुठेही सोडलेली नाही. हे मी ज्यांच्याबरोबर आम्ही सरकारमध्ये आहोत त्यांच्या वरिष्ठांना देखील, प्रफुलभाई, सुनील तटकरे, तुम्हाला आठवत असेल, आपणच तिथं त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, ती तुमची विचारधारा आहे, आमचं काही म्हणणं नाही. अशा पद्धतीनं आपण मनामध्ये कुठलाही किंतु, कारण कारण नसताना वेगवेगळ्या पद्धतीनं आपले विरोधक, समोरचे लोक चुकीच्या पद्धतीनं नरेटिव्ह हा सेट करण्याचा प्रयत्न करतात, जो या निवडणुकीच्या निमित्तानं झाला. त्याच्यामध्ये संविधानाच्या बद्दल मी तर जाहीरपणे सांगत होतो, जोपर्यंत चंद्र सूर्य अस्तित्वात आहे तोपर्यंत घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणच मायेचा लाल बदलू शकत नाही. परंतु आपण जे सांगत होतो ते माझ्या मागासवर्गीय समाजाला, माझ्या आदिवासी समाजाला तिथपर्यंत नीटपणे समजून सांगण्याच्या करता आपण कमी पडलो आणि समोरचे विरोधी पक्ष मात्र नरेटिव्ह सेट करायला यशस्वी झाले. आत्ताही परवा सेंट्रल हॉलमध्ये एनडीएची मीटिंग झाली, तिथं संविधान ठेवलं होतं. पहिल्यांदा संविधानाचं दर्शन पंतप्रधानांनी घेतलं आणि नंतर त्यांनी बाकीचं सगळं मार्गदर्शन केलं, इतरांची भाषणं झाली, प्रस्ताव ठेवला, त्याला अनुमोदन दिलं गेलं. मित्रांनो, काल देखील शपथविधी होत असताना संपूर्ण देशाचा कारभार पाच वर्षाच्या करता आता एनडीएच्या हातामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेला आहे. त्यामध्ये अतिशय मनापासून नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंनी साथ दिलेली आहे. त्यांची भाषणं आम्ही जवळ ऐकली, तुम्ही पण टीव्हीमध्ये पाहिली असतील. त्यांनी सांगितलं की काही झालं तरी सरकार पाच वर्ष टिकवायचं आहे. समोरची लोक कारण नसताना काही ना काही पुन्हा नरेटिव्ह त्या ठिकाणी सेट करण्याचा प्रयत्न करतील. नाही, आता एवढं अधिवेशन झालं की जाणार, त्याच्याशिवाय आपले कार्यकर्ते टिकवता येत नाही आणि कार्यकर्ते टिकवावेत म्हणून अशा पद्धतीनं ते सांगायला मागं पुढं बघणार नाहीत. उलट आता दोनशे चौऱ्याऐंशी एनडीए आहे, तुम्ही बघा थोडे दिवसामध्ये तो आकडा अधिवेशनाच्या काळामध्ये किंवा त्याच्यानंतर तीनशेच्या पुढे देखील जाण गेलेला तुम्ही सगळेजण पाहाल. त्याच्यामुळे तुम्ही त्या बाबतीमध्ये कुठलीही शंका कुशंका मनामध्ये कार्यकर्त्यांनो बाळगू नका. ह्यामध्ये माझा आदिवासी समाज बाजूला गेला, माझा मागासवर्गीय समाज बाजूला गेला. मला इथं काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं की उलट यंदाचं वर्ष मला वाटतं स-, संविधान वर्ष म्हणून पंच्याहत्तरावं असं साजरं करण्याचं स्वतः एनडीए सरकारने ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं काही करून बाबा मतं कशी आपल्याला मिळवायची हा समोरच्यांचा प्रयत्न आहे. मित्रांनो, सीएच्या बद्दल माझ्या मुस्लिम समाजामध्ये देखील अशाच पद्धतीनं काही सांगितलं गेलं. बाहेर असणारे अल्पसंख्याक आपले त्यांना आपल्या देशामध्ये आणण्याच्या करता काही कायदा केला गेला, परंतु सांगण्यात आलं की आता इथनं बाकीच्यांना बाहेर काढलं जाणार आहे. वाटेल ते सांगतात, रेटून सांगतात, खोटं बोलतात, परंतु ते पटवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपलं खरं असताना आपण पटवण्याच्या बाबतीमध्ये कमी पडलो, माझ्या सहित सगळे. मी तर सुरुवातीला सांगितलं की यंदाचा जे काही अपयश आहे त्याची संपूर्ण जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी स्वतः स्वीकारलेली आहे. त्याच्यामध्ये मला कुणालाही दोष द्यायचा नाही. शेवटी जे जे घटक पक्ष आपल्यापासून बाजूला गेले त्यांना पुन्हा आपलंसं कसं करता येईल त्याचा उल्लेख अनेक माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्या आपल्या भाषणामध्ये केला आणि तशा पद्धतीनं आपल्याला आखणी करून पुढं त्या बाबतीमध्ये जावं लागणार आहे. मित्रांनो, जरी आपल्या जागा ह्या कमी निवडून आलेल्या असल्या म्हणजे एन डी एच्या, तरी मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या सतरा जागा निवडून आल्या, नऊ भाजपच्या, सात शिवसेनेच्या, एक आपली, त्यांच्या जवळपास एकतीस जागा विशाल पाटलांची जर धरली तर त्यांच्या आलेल्या आहेत तेरा, नऊ, आठ अधिक एक. पण तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच जण तुम्ही मतं किती टक्के पडलीत महाविकास आघाडीला, ते एनडी इंडी वगैरे काय असेल ते, त्यांना महाराष्ट्रामध्ये त्रेचाळीस पॉईंट नव्वद टक्के मतं पडली. किती? त्रेचाळीस पॉईंट नव्वद टक्के. आणि आपल्याला त्रेचाळीस पॉईंट तीस टक्के मतं पडली. फक्त अर्धा टक्क्याचा फरक आहे. अर्ध्या टक्क्यामध्ये हा चमत्कार सगळा झाला. आणि त्यावेळेस एवढे सगळे घटक जीवाभावाचे सहकारी, जे अनेक वर्ष आम्हाला सगळ्यांना राजकीय जीवनामध्ये साथ देत आलेले आहेत, ते देखील थोडेसे बाजूला गेल्यामुळं ही सगळा फटका. आणि त्याच्यामध्ये आरक्षणाचा पण काही भागामध्ये काही ना काही कुणाकुणाची भाषणं कशी झाली, काय झाली, त्या खोलामध्ये मी जात नाही, परंतु तेही तुम्हाला सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेलं असेल.
त्यामुळं ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही दोन दिवस सगळेजण, मी, मी मगाशी नावं घेतली ते प्रमुख होतोच, परंतु एकनाथराव आणि देवेंद्रजी पण दिल्लीमध्ये होते. एकदा प्रफुलभाईंच्या घरी आम्ही सगळे एकत्र बसून ह्याबद्दलची चर्चा केली, पुढं कसं जायचं, काय करायचं, कुणी कशी पावलं उचलायची. आणि दुसऱ्या दिवशी तटकरेजी तुमच्याकडे आपण बसलेलो होतो, तिथेही देवेंद्रजी आणि एकनाथराव आम्ही सगळे बसलेलो होतो. सांगायचं तात्पर्य, आम्ही सगळ्यांनी ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घेतलेली आहे. आपण काळजी करू नका.